कॅमेरा. आज आपण जगातल्या सर्वात मोठ्या पवनचक्क्या पाहायला जाणार आहोत. 4 दिवस डेन्मार्कमध्ये राहिल्यानंतर माझा मुलगा अमोल एकदमच म्हणाला. 4च दिवसापूर्वी मी, अपर्णा, आमचे व्याही हावळ सर व विहीनबाई हावळ मॅडम असे चौघे आम्ही डेन्मार्कमध्ये आलो होतो. त्यावेळी अमोल, रेवती व तितिक्षा ऑलबोर्गमध्ये राहत होते. पवनचक्कीवरच अमोल PhD करत होता. कुठे आहेत या सर्वात मोठ्या पवनचक्क्या? मी विचारले. ऑलबोर्गपासून 80 किलोमीटर अंतरावर थिस्टेड या ठिकाणी या पवनचक्क्या आहेत, अमोल म्हणाला. लगेच आम्ही नाश्ता केला, थोडं खाणं पिणं सोबत घेतलं आणि एक मोठी गाडी घेऊन आम्ही थिस्टेडच्या दिशेनं जायला सुरुवात केली. अमोलचं ड्रायव्हिंग उत्तमच होतं. अमोल आणि रेवती दोघांनाही डेन्मार्कमधील ड्रायव्हिंग लायसन्स मिळालेलं होतं. फक्त या ठिकाणी ड्रायव्हर सीट डावीकडे असते, त्यामुळे रस्त्यातून जाताना रस्त्याच्या उजवीकडून ड्रायव्हिंग करावे लागते. म्हणजे भारतातील रहदारीच्या नियमांच्या बरोबर उलटे इथले नियम आहेत. रस्त्यामध्ये वेग मर्यादेचे बोर्ड लावलेले असतात, ठिकठिकाणी रडार बसवलेले असतात. समजा 120 किलोमीटर वेग मर्यादा असेल, तिथं जास्तीत जास्त वेग 140 किलोमीटर चालतो, पण 150 झाला की गाडीचे फोटो निघतात व आपल्याला साधारणपणे 10,000 रुपयापर्यंत दंड होऊ शकतो. दंड वसुलीला कोणीही येत नाही. क्रेडिट कार्डमधून वजा होतात आणि आपल्याला मेसेज येतो. आम्ही डेन्मार्कमधल्या ओस्टेरिल्ड विंड टर्बाईन टेस्ट सेंटरला भेट दिली. इथे जगातल्या सर्वात मोठ्या विंड टर्बाईन्सचे फुल साईज टेस्टिंग होते. ही जागा समुद्रापासून जवळ आहे आणि इथे समुद्रासारखा वारा मिळतो, त्यामुळे इथे टेस्टिंग शक्य होते. इथे साधारणतः 10 मेगावॅट साईजवाली टर्बाईन पाहायला मिळतात. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे हे विंड टर्बाईन 25,000 लोकवस्तीच्या गावाला वीज पुरवठा करू शकते. याचे आकारमान सांगायचे म्हणजे उंची 400 फूट, पात्याची लांबी 200 फूट, खालच्या टॉवरचा व्यास 25 फूट असतो. इथं वेगवेगळ्या आकाराचे ब्लेड्स पाहायला मिळतात. या ब्लेड्सच्या आकारामध्ये बदल करून एनर्जी प्रोडक्शन कसं वाढवता येईल या गोष्टीवर भर दिलेला पाहायला मिळतो.
आम्ही सर्व माहिती घेतली, फोटो काढले. खालच्या टॉवरचा व्यास 25 फूट असल्यामुळं दरवाजा उघडून आत बसून तितिक्षाचे फोटो काढले. ऑफिसमध्ये शोकेसमध्ये बरेच फोटो लावलेले होते. आम्ही माहिती लिहिलेली होती ती वाचत वाचत फिरत असताना तिथल्या बाकावर एक कॅमेरा दिसला. तो कॅमेरा आम्ही उचलून घेतला. जवळपास कोणीही नव्हते. कोणीतरी कॅमेरा विसरून गेला आहे, हावळसर म्हणाले. डिजिटल कॅमेरा दिसतोय आणि महागाचा पण आहे. मी कॅमेऱ्याचे निरीक्षण करीत म्हणालो. का कुणास ठाऊक त्या कॅमेऱ्याबद्दल माझ्या मनामध्ये एक प्रकारचा मोह निर्माण झाला. हा कॅमेरा ज्याचा आहे त्याला आपण परत देऊया. कॅमेरा सापडल्याचा आनंद झालेला असून सुद्धा रेवती म्हणाली. पण कसा परत द्यायचा आणि कुणाला द्यायचा, मी विचारले. आपण असं करू, कॅमेरा जिथं सापडला तिथं आपण आपले कार्ड ठेवूया आणि कॅमेरा घरी घेऊन जाऊया. कार्डवरील फोन बघून कॅमेऱ्याचा मालक आपल्याला फोन करेल, अमोल म्हणाला. ही आयडिया छान आहे, रेवती म्हणाली. आम्ही कॅमेरा सोबत घेतला. त्या जागी फोन नंबर व पत्ता असलेले अमोलचे कार्ड ठेवले. बिंदास्त घरी आलो. दुसऱ्याच दिवशी अमोलचा फोन वाजला. फोनवरून कोणीतरी बाई प्रथम डॅनिशमध्ये व नंतर मोडक्या तोडक्या इंग्रजीमध्ये बोलत होती. कॅमेरा त्या बाईचा होता. आम्ही तिला कॅमेरा सापडल्याचे सांगितले. मॅडम, कॅमेरा सापडला आहे, पण तो तुम्हाला कसा पाठवू? तुम्ही कुठे आहात? अमोलनं विचारलं. आम्ही सध्या कोपनहेगनमध्ये आहोत. ऑलबोर्गपासून कोपनहेगन 500 किलोमीटर अंतर आहे. तुम्ही आम्हाला कॅमेरा पोस्टाने पाठवा, फोनवरील मॅडम म्हणाल्या. शेवटी आम्ही तो कॅमेरा पार्सल करून दिलेल्या पत्त्यावर पाठवून दिला. फुकटची कोणाची वस्तू आपण घेऊ नये असे आमचे प्रामाणिक मत आहे. तसेच आम्हाला आमच्या आईवडिलांचे संस्कार पण आहेत. आम्ही नको नको म्हणत असताना त्या मॅडमनी पोस्टाचा आलेला सर्व खर्च आम्हाला पाठवून दिला. मला एकदा एक मोबाईल रस्त्यात सापडला. ज्याचा मोबाईल फोन असेल तो फोन करेल म्हणून मी तो फोन चालू ठेवला. थोड्या वेळात फोन आला व एक मुलगा खानाखुणा पटवून फोन घेऊन गेला. एखाद्याची हरवलेली वस्तू त्याला परत दिली की देणाऱ्याला व घेणाऱ्याला दोघांनाही आनंद होतो. अबुधाबीमध्ये असताना मात्र एक गंमतच झाली.
अबुधाबीमध्ये एक महाराष्ट्र मंडळ आहे. हे मंडळ अतिशय क्रियाशील व ॲक्टिव्ह आहे. ते नेहमी वेगवेगळे कार्यक्रम करीत असते. भारतातील गाजलेल्या नावाजलेल्या सेलिब्रिटींना अबुधाबीमध्ये आणून कार्यक्रम केले जातात. सोनाली कुलकर्णी यांचा अप्सरा आली कार्यक्रम, मोहन जोशी, प्रकाश बाबा आमटे, सिंधुताई सपकाळ इत्यादींच्या मुलाखती, कर्नाटक संगीत, फिल्मी गाणी इत्यादी कार्यक्रम मला पाहायला मिळाले. महाराष्ट्र मंडळाने 100 इयर्स ऑफ बॉलिवूड हा दृष्ट लागेल असा कार्यक्रम सादर केला. त्यामध्ये रेवतीला डान्स करण्याची व मला गायनाची संधी पण मिळाली. असाच एक संगीताचा कार्यक्रम पाहण्यासाठी मी व अपर्णा गेलो होतो. कार्यक्रम महाराष्ट्र मंडळामध्ये होता. कार्यक्रमापूर्वी संयोजकांनी एक निवेदन केले. सर्व प्रेक्षकांनी आपापल्या नावाची एक चिठ्ठी टेबलावर ठेवलेल्या बॉक्समध्ये टाकावी. कार्यक्रम संपल्यानंतर रॅफल ड्रॉ काढण्यात येईल. मी माझी व अपर्णाची चिठ्ठी करून दोन्ही चिठ्ठ्या बॉक्समध्ये टाकून दिल्या आणि कार्यक्रम पाहण्यात रंगून गेलो. कार्यक्रम संपल्यानंतर मी जायला निघालो. अहो थांबूया की, ड्रॉ झाल्यानंतर जाऊया, अपर्णा म्हणाली. हे बघ, ड्रॉ मला कधी लागत नाही, मला त्यात इंटरेस्ट पण नाही, आपण जाऊया, असे म्हणून मी हॉलच्या बाहेर पडलो. ड्रॉ सुरू झाला होता. पहिला ड्रॉ कोणाला लागला त्याचं नाव पुकारलं जात होतं. एव्हाना आम्ही हॉलच्या बाहेर आलो होतो. एवढ्यात स्पीकरवर माझं नाव अनाऊन्स झालं. मी पटकन आत गेलो. स्टेजवर मला बोलावलं जात होतं. अहो, दुसरं बक्षीस तुम्हाला लागले, अपर्णा म्हणाली. मी स्टेजवर गेलो, बक्षीस घेतले, खाली आलो, घरी आलो. पार्सल सोडून पाहिलं, तो आत एक डिजिटल कॅमेरा होता. आम्ही नेटवर त्याची किंमत पाहिली, 20,000 रुपये होती. बघा, आपल्याला दुसऱ्याचा सापडलेला कॅमेरा आपण प्रामाणिकपणे परत दिला. त्या प्रामाणिकपणाचे फळ म्हणून परमेश्वरानेच आपल्याला दुसरा कॅमेरा पाठवून दिला, रेवती म्हणाली. अपर्णाने तो कॅमेरा भक्तिभावाने तसाच देवाजवळ ठेवला आणि देवाला नमस्कार केला. धन्यवाद.